पूर्वीच्या काळामध्ये ना एक प्रथा होती बघा, कोणतंही चांगलं कार्य जे आहे आपल्या मराठी घरामध्ये झालं, जसं की कोणाचं एक लग्न असेल किंवा नवीन घर बांधलं तर एक जागरण गोंधळाची प्रथा जी आहे ती असेल. तर याच नावावरती एक मराठी सिनेमा येतोय ज्याचं नाव आहे बघा गोंधळ. आणि मराठी सिनेमाची हीच खास गोष्ट आहे बघा, ते लोक जे आहेत, आपले जे लोक आहेत, मराठी इंडस्ट्रीतील लोक जे आहेत ते काय करतात तर आपल्या मातीशी निगडीत स्टोरी ज्या आहेत त्या बनवतात. अशीच काही स्टोरी दिसते बघा गोंधळ या सिनेमाची. म्हणजे तुम्ही पूर्ण ट्रेलर जरी बघितलं तर तुम्हाला नेमकं पूर्ण आपल्याला प्लॉट जे आहे ते रिव्हील होत नाही, काय होईल व काय नाही. म्हणजे खूप छान प्रकारे गावातील पॉलिटिक्स आणि एक आपली जी प्रथा आहे या दोघांना कनेक्ट करण्याचा प्रयत्न जे आहे त्यांनी केलेला आहे. जसं की दशावतार या सिनेमामध्ये एक इशू आणि आपला जो दशावतार हा एक खूप चांगला प्रकार आहे कलाकृतीचा, त्या दोघांना मिक्स करण्यात आलं होतं. तशा प्रकारेच गोंधळ जो आहे एक प्रकारे पॉलिटिक्ससोबत आणि एक गावातील वेगळ्या गोष्टीसोबत जे आहे कनेक्ट करण्यात आलेलं. आणि ट्रेलर बघून क्वाईट इम्प्रेसिव्ह मी असं म्हणेल, कारण गोंधळामध्येही त्यांनी अलग अलग एक आपण म्हणू शकतो की पात्र साकारलेले आहेत. ज्यांनीही DOP केलेला आहे बघा किंवा ज्यांनीही ते पूर्ण डिझायनर आहे त्यांना खरंच आपल्याला म्हणावं लागेल की खूप चांगलं वर्क त्यांनी केलेलं आहे. एक व्यक्ती आहे त्याला एक राक्षसाचं वरती मुखवटा लावलेला आहे, एक व्यक्ती आहे त्याला की बैलाचं लावलेलं आहे. अशा खूप छान प्रकारे म्हणजे की त्यांनी क्रिएटिव्ह गोष्ट जी आहे विचार केली आणि आपल्यासमोर जे आहे ते मांडलेली आहे. मेन म्हणजे की चित्रपटामध्ये संगीत जे आहे फेमस इलैयाराजा जे आहेत त्यांचं दिलेलं आहे, नॅशनल अवॉर्ड विनर आहेत ते, त्यामुळे नक्कीच संगीत जे आहे ते भारी असणारच. मी आता फक्त एक्सायटेड आहे की या सिनेमाचे सॉंग्स जे आहेत कधी रिलीज होतात आणि कशा प्रकारे आपल्याला एक आगळी वेगळी टेस्ट जे आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये पाहावयास भेटते. ओव्हरऑल तुम्ही जर ट्रेलर बघितलं तर खूप इंटेन्स ड्रामा दिसतोय बघा, एक अलगच कथा चालू आहे सिनेमामध्ये आणि खूप भारी वाटतं आपल्याला बघताना बघा. तुम्हाला ट्रेलर बघितल्यानंतर कसं वाटलं नक्की तुमचंही मत मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा बघा. धन्यवाद.